अरे बाप रे बाप, आज तर एवढी खतरनाक कंडिशन होती की डायरेक्ट मेडिकलमध्ये या लागलं रे बा. तर रामराम मंडळी, आज तर आपण सर्वात पहिले आलो चकोले बापूच्या दुकानावर, काऊन की आपल्याला जा लागत होतं एक काम पाहासाठी येवत्याले. तर म्हटलं गाडीच्या टायरात हवा कमी दिसली तर पहिले हवाच भरून घ्या. तर मग फटाफट पूर्ण काम पाहून घेतलं आणि सामान पण लिहून दिलं आणि आलो सारखं घराच्या रस्त्यानं. काऊन की घरी आल्याबरोबर आपण तर एकदम झोपूनच गेलो रे बा, काऊन की एकदम अचानकच चक्कर यायला लागले होते रे भाऊ. तर मग थोडंसं निंबू पाणी पिऊन एकदम जीवात जीव आला रे बा. आणि मग एका जागी स्लॅबच्या फिटिंगचं सामान लिहून द्यासाठी चाललो होतो, तर आपल्या घरापाशी दिसला ना बा जेसीबी. म्हणजेच मग इथं कामाचा लय मोठा विकास होणार आहे रे बा. आणि मग आपणही चाललो आलो आपल्या स्लॅबवाल्या साईडवर सामान लिहून द्यासाठी. तेव्हापर्यंत आपला गडी तर भिडला होता बा आउटलेटची पायपिंग टाकायच्या मागं. आणि मग आम्ही दोघंही मिळून फटाफट पायपिंग टाकायला लागलो, तर या घर मालकानं ते एकदम आपल्याला नाश्ता आणून दिला रे बा. आणि कुठं कुठं तर अशी कंडिशन असते भाऊ की कोणी पाण्यालाही विचारत नाही ना हो. आणि ह्या मशीनचा कल्ला ऐकून तर आपल्या इकडची चिल्लर पार्टी तर इथंच येऊन उभी राहिली होती बा. तर मग तिचं काम ओके करता करता या लागला ना बा आपल्याला अर्जंट मेडिकलमध्ये, काऊन की आज तर आपल्याला सर्दी आणि डोक्यानं फुल परेशान करून सोडलं होतं भाऊ. आणि एवढी तब्येत खराब असल्यावर तुमच्यासाठी video बनवतो, तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक बी नाही करत आणि फॉलो बी नाही करत बा.